समोर जे दिसत आहे तुम्हाला ते आहे नागपूर तुळजापूर हायवे. आपण आहोत धानोडापाशी आणि इथून माहूरले कनेक्ट करणारा पैनगंगा नदीवरील जे पूल आहे, जुना पूल खूप जीर्ण अवस्थेत आहे मित्रांनो. प्रत्येक पावसाळ्यातनी काही दिवसासाठी हे पूल बंद राहते. या पुलाला कथडेसुद्धा नाही आहे, म्हणजे ते डिवायडर म्हणते, नदीपात्रातनी कोणी व्यक्ती किंवा वाहन पडू नये त्याच्यासाठी जे बनवण्यात येत असते ते सर्व इथचे कठडे गायब झालेले आहेत मित्रांनो. कालचीच बातमी आहे, इथे एक ट्रक पडला, नदीपात्रातनी ट्रक पडला मित्रांनो. त्याच्यातनी काही जीवितहानीची अधिक माहिती नाही आहे, परंतु असे अधूनमधून अपघात होत राहते. हे जे नवीन पूल जे दिसत आहे तुम्हाला ते बी अर्धवट आहे मित्रांनो. नदीपात्रातलं काम झालेलं आहे, परंतु महत्त्वाचे जे पुलावर जायसाठी रस्ताच नाही आहे मित्रांनो. ते बनवले म्हणजे कामच झालेलं नाही आहे पुलाचं, शोभेची वस्तू बनवून राहिलेलं आहे ते. जिल्हाधिकारी प्रत्येक वर्षी पुलावरून पाणी जाते म्हणून वाहतूक बंद करतात. यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्याला कनेक्ट करणाऱ्या या महत्त्वाच्या पुलाला म्हणजे माहूर देवस्थानाला कनेक्ट करणाऱ्या पुलाला उदासीनतेची घरघर लागलेली आहे मित्रांनो. प्रशासन केव्हा जागृत होईल ते माहिती नाही मित्रांनो. माहुर देवस्थान आहे, यवतमाळ माहूरला जोडणाऱ्या महत्त्वाचे जे पूल आहे, जुना तर पूलची हाईट तुम्ही बघू शकता, नदीपात्रातनी खूप कमी आहे, नवीन पुलाची आहे, परंतु त्याचं काम अर्धवट आहे. तर शासनाला कळकळीची विनंती आहे का हे नवीन पुलाचं काम तातडीनं पूर्ण करावे आणि वाहतुकीसाठी हे खुलं करावं. एखाद्या मंत्री महोदयाला आणून रिबीन कापून घ्यायचे, फोटो सेशन हे करायचं, शासनाची वाहवा होते आणि लोकांचा जीवही वाचते मित्रांनो. दरवर्षी किरकोळ अपघात किंवा मोठे अपघात होत राहतात मित्रांनो या पुलावर. हे लवकरात लवकर कंप्लीट करावं अशी या भागातली प्रत्येक नागरिकाची आग्रहाची विनंती आहे आणि याच्यासाठी खूप आंदोलनसुद्धा झालेले आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो या पुलाबद्दल? म्हणजे तुम्ही या भागातले आहात किंवा नाही आहात, परंतु हे पूल लवकरात लवकर कंप्लीट व्हावं का असं तुम्हाला वाटते का? ते कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमची काय प्रतिक्रिया आहे ते. हे बघा, हे धानोडा येथील पेनगंगा नदी सीमेचा ट्रक कोसळला, असे अधूनमधून बातम्या येत राहतात मित्रांनो. मित्रांनो आजची अपडेट इथपर्यंतच होती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया नवीन अपडेटमध्ये. असे लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला जुळून राहा. हे आहे अहिल्यादेवी होळकर उड्डाणपूल धानोरा.